सिद्धेश्वराच्या नावानं होत आहे. आदरणीय नामदार विशेषतः गडहिंग्लज आणि कागल तालुक्यातील सर्व मंदिरांचं प्रत्येक गोष्टीत माझ्यासाठी पोराने रात्रीचा दिवस केला. आज जे मी साहेब उभारलोय ते फक्त माझ्या सर्वसामान्य कुटुंबातील माझ्या मुलांच्यामुळे, संघर्ष ग्रुपच्या सर्व माझ्या पोरांच्यामुळे साहेब मी त्यांचे उपकार साहेब आयुष्यात कधीही विसरू शकत नाही. माझ्या कातड्याचे जोडे जरी साहेब त्यांना मी करून घातले तर मी त्यांचे उपकार कधी आयुष्यात विसरणार नाही माझ्या पोरांचे. त्याच पद्धतीनं जसं पोरांनी माझ्यावर प्रेम केलं तसंच माझ्या साहेबांनी माझ्यावर प्रेम केलं. कुठलंही संकट येऊ देत साहेब, अक्षरशः शिष्यावर म्हणून आमच्या मंडळात आता येताना तुम्ही बघितलं, ज्यावेळी आमची सत्ता नव्हती साहेब, तुम्ही आमदार होता या विभागाचा, आपण सत्तेत राज्याच्या नव्हतो साहेब. अक्षरशः तुम्ही दिवस विसरू शकत नाही. देव कोंडण्याचा प्रयत्न या आमच्या या मंडळाच्या खोलीमध्ये साहेब केला. त्यावेळी साहेब तुम्ही माझ्या पाठीवर राहिला. त्याच वेळी मी ठरवलेलं की काही झालं तर शेवटच्या श्वासापर्यंत हसन मुश्रीफ यांना कधीही सोडायचं नाही. काही येऊ देत, आपल्यावर कितीही संकट येऊ देत, पण मुश्रीफ साहेबाला कधीही सोडायचं नाही साहेब. मी त्यावेळी ठाम गेलो साहेब. आज हे वैभव आणि आपल्या घरात आलेली पदं बघायला माझे काका कैलासवासी मलगोंडा सिद्धगोंडा पाटील आणि माझे वडील अप्पाईगोंडा सिद्धगोंडा पाटील आज हयात साहेब नाही आहेत. हे आज बघायला ते दोघे असले तर साहेब फार मोठा आनंद झाला असता. आज माझे काका फक्त तेवढेच आहेत, आलगोंडा सिद्धगोंडा पाटील. ते आज सगळे वैभव बघितले साहेब. ज्या वेळेला तुम्ही ग्रामविकास मंत्री म्हणून आलात, आम्ही सत्कार इथं घेतलेला आणि त्यावेळी माझे वडील होते साहेब. एक फेब्रुवारी दोन हजार वीस असा काय तर दिवस होता आणि त्या दिवशी साहेब माझ्या वडिलांनी शेवटचा सत्कार तुमच्याकडून स्वीकारला आणि माझ्या वडिलांनी मला दवाखान्यात साहेब सांगितलं की काही झालं तरी हसन मुश्रीफला सोडू नकोस, तो माणूस चांगला आहे, गरिबाचं काम करणारा माणूस आहे.